नमस्कार, कसे आहात? यम फूड मॅजिकमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. काल होता रविवार. तसं नेहमी मी शनिवारीच प्लॅनिंग करते की रविवारी काहीतरी स्पेशल करायचं, पण काल काही ठरवलंच नव्हतं आणि मुलांना पण सुट्टी होती आणि त्यात उठायला उशीर झाला. म्हणलं आता नाश्त्यालाच काहीतरी स्पेशल बनवावं, पण काही सुचेनाच. मग मला हे चिरमुरे दिसले आणि फ्रीजमध्ये ताक पण होतं, काहीतरी बनवावं म्हणलं याच्यापासूनच. आणि खरं सांगू का, पहिल्यांदाच केलं पण एवढं टेस्टी झालं. मुलांनी आणि घरच्यांनी तर खूप आवडीनं खाल्लं आणि म्हणाले नेहमी असंच काहीतरी करत जा वेगळं. तर चला काय केलं ते सांगते, पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. तर जरा अंदाजपंचे चिरमुरे घेतले, जवळपास 3 ते 4 वाटे असतील. त्याला स्वच्छ धुवून घेतलं. आता या चिरमुऱ्यामध्ये मी 2 वाट्यात थोडेसे आंबट ताक टाकले. आता आंबट का, तर आपण हे लगेच करणार आहोत आणि होणारी रेसिपी थोडीशी आंबट लागली तरच मजा येते, जास्त पण नको, थोडंच आंबट पाहिजे. आता ताक आणि चिरमुरे मिक्स करून घेऊया. 5 मिनिटे याला छान झाकून ठेवूया, कारण चिरमुरे आणि ताक हे छान भिजलं पाहिजे. आता मी इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्हाला म्हणलं होतं की मी काहीच तयारी केली नव्हती, म्हणून मला रवा आणून हे सगळं करावं लागलं. तुम्ही रव्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. मी तर अर्धी वाटी घेतली आहे. आता या रव्याला आपण छान चाळून घेऊया. आता जवळपास 5 मिनिटे होऊन गेली आहे. चिरमुरे पण छान भिजले आहेत. आपण आता याला छान मिक्सर करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता यामध्ये आपण रवा पण घालणार आहोत. जवळपास 3 ते 4 मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तिखट आहेत म्हणून मी 3 ते 4 घातल्या आहेत. तुम्ही याला कमी जास्त करू शकता. आता मस्त बारीक करून घेतलं आहे बघा मी याला. मी इथे 1 कांदा आणि 1 सिमला मिरची घेतली आहे. तुमच्याकडे अजून कुठल्या भाज्या असतील तर आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, जसे की कोबी, गाजर, मटार, टमॅटो. आता कांदा आणि सिमला मिर्च मी इथं छान बारीक चिरून घेतला आहे. तर आता एका मोठ्या बाउलमध्ये आपण मिक्सर केलेलं हे पीठ काढून घेऊया. यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि थोडेसे पाणी घालून याला छान मिक्स करून घेऊया. पाणी लागल तसंच घालत जायचं आहे. हे बघा, याप्रमाणे पीठ होईपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. पीठ जास्त घट्टही नको आणि पातळही नको. भज्याच्या पिठाप्रमाणे हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिरलेला कांदा घालायचा आहे, चिरलेली सिमला मिर्च आणि कोथिंबीर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे खोबऱ्याची चटणी करून घेत आहे. एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे, कोथिंबीर, अर्धी मिरची, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घालून बारीक करून घेत आहे. आता तव्याला सगळ्या बाजूने छान तेल लावून घ्यायचं आहे आणि यावर आता छान पीठ पसरून घ्यायचं आहे. मस्त उत्तप्पा सोडतो त्या पद्धतीने आपण हे पीठ सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे आणि याच्या कडेने तेल सोडायचं आहे. 1 ते 2 मिनिट याला छान एका साईडने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि मगच पलटायचे आहे. आणि आता दुसऱ्या बाजूने पण आपण याला छान भाजून घ्यायचं आहे. मस्त इथे आपले हे नाश्त्यासाठी चिरमुऱ्याचा उत्तप्पा तयार आहे. या पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटात मी हे उत्तप्पे तयार केले आहेत. इतके छान लागतात ना आणि करायलाही खूप सोपे आहे आणि खायला तर अप्रतिम आहे. तुम्ही बघू शकता की किती मऊ लुसलुशीत झाले आहे. तुम्ही याला टिफिनला पण देऊ शकता, नाश्त्याला पण खाऊ शकता. पोटाला अगदी हलका आहार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.